गुड मॉर्निंग फ्रेंड्स, कशा आहात तुम्ही सर्व? I hope की तुम्ही ठीक असाल आणि मी सविता तुमचं माझ्या Savita lifestyle चॅनलमध्ये पुन्हा अशा नवीन एका ब्लॉगसोबत तुमचं स्वागत करत आहे. पुन्हा अशा नवीन गावाकडच्या ब्लॉगसोबत तुमचं स्वागत करत आहे. तर हे बघा, मी आहे आता माहेरी आलेली आहे सास तर मी आता माहेर म्हणजे सासरी गेली होती, दोन चार दिवस राहिले सासरी आणि आता परत माहेरी आले. तर आज आम्ही जाणार आहोत गावा म्हणजे पुण्याला, है ना व्ह्यू? आणि हे बघा, व्ह्यूच्या दादीनं मस्त व्ह्यूसाठी केला आहे साबुदाणा खिचडी, है ना व्ह्यू? व्ह्यूला आवडते.
येल्लो तुम्हाला वाटत नसत पोहे अ, अ,
हम्म
दे ग माझ्या हातचं.
साबुदाणा आहे.
ते बाई लय उसळ भाजी झाली.
हम्म आईने मस्त गरमागरम हं
हॉट हॉटेलचं नाही खा काय, घरचंच चांगलं वाटते खायला.
हम्म तर आईनं मस्त गरमागरम केले साबुदाणा खिचडी. तर आम्ही मस्त आता खिचडी खाऊन घेतो आहे ना आई?
हेच कर घरी, हेच कर जाय तू.
हा ठीक आहे, करत असते ना.
हा हेच कर जाय, आपलं हेच खायचं, विकत आणून खायचं आहे.
हम्म चल मग आज आज आम्ही गावाला जाणार आहोत पुण्याला, है ना आई?
हम्म.
तर मस्त आईनं सकाळ सकाळ नाश्ता बनवला. काय काय बनवला आज? उपमा बनवला बाबांसाठी, हा पोहे बनवले व्ह्यूसाठी आणि किट्टूसाठी.
आज आज उपमा बनवला पहिले, नंतर मग पोहे बनवले. हम्म.
आमच्या दोघीसाठी बनवला आहे साबुदाणा, है ना, साबुदाण्याची खिचडी.
मग आमच्या
हम्म.
हा तिघांसाठी, व्ह्यूसाठी पण, व्ह्यूला पण दिले.
तिघासाठी आणि चारसाठी किती?
हम्म किट्टू नाही खाणार. तर चला आता मस्त नाश्ता करून घेतो, नंतर मग गावाला संध्याकाळी पुण्याला जायचं, तर मग ते तयारी करावं लागणार है नाही आज दिवसभर.
गावला जायच्या वेळेस तयारी करायची ना. आता शेंगा आणते ना मी शेतातून, तुरीच्या शेंगा आणते आता लय मोठे.
हम्म तर आई मस्त माझ्यासोबत शेंगा बिंगा देणार आहेत सोबत. तर तिकडे गा मिळतात पुण्याला, पण खूप महाग असतात आणि चांगली नाही लागत भाजी त्या शेंगांची, आहे ना आई?
कल्पना घरी देजो, उमेदच्या घरी देजो. हा लय मोठे आणते मी आता शेतातून शेंगा, एवढा मोठा आणते, एवढा मोठा.
हम्म हम्म हा तर आई आता शेंगाला जाणार आहे, शेंगा घेऊन येणार आहे. तोपर्यंत मस्त मी बॅगा बिगा भरून ठेवते, है ना, आवरून ठेवते.
हम्म.
मग संध्याकाळी सात वाजता आहे आमची ट्रॅव्हल्स पुण्याला जायची.
हा.
तर चला आता आजचा आखरीचा दिवस आहे गावाकडे, है नाही? तर हे बघा मस्त चालू आहे माझे आवरणं, कारण की आज जायचं आहे पुण्याला. तर चला मग आता पटापट आवडते गावाकडे. बघा मस्त शांत वातावरण असतं, एकदम भारी. आणि गावाकडचे ना दिवस कसे गेले ना काहीच समजलं नाही. आठ दहा दिवस माझे असे एवढे इझी गेले ना आणि खूप मस्त मजा आली, कारण गावाकडे आल्यावर ना एकदम मस्त शांत वाटते. तर चला आता आता आज जाणार आहोत आम्ही पुण्याला. आता उद्यापासून तुम्हाला पुण्यामधले ब्लॉग बघायला मिळतील. तर प्लीज माझ्या चॅनलवर तुम्ही नवीन असाल तर प्लीज लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तर बघा आता संध्याकाळी सात वाजता जायचं आहे, सात वाजताची आहे ट्रॅव्हल्स. तर इथून जवळच आहे. यावेळेस ना आम्हाला जवळचीच ट्रॅव्हल्स मिळाली, कारण की दरवेळेस आम्ही अमरावतीला जातो, तिथून ट्रॅव्हल्स करतो. पण यावेळेस ना डायरेक्ट माझ्या गावावरून पाच किलोमीटर अंतरावर, माझ्या गावावरून पाच किलोमीटर अंतरावर तीच ट्रॅव्हल्स येणार आहे. त्यामुळे काही टेन्शन नाही, रिक्षा करायचं पटकन आणि जायचं. चला आता पटापट आवरून घेते. आई करत आहे स्वयंपाक, माझी तयारी. स्वयंपाक झाली की माझी बॅगेची पॅकिंग करून घेते पटापट. ऑलरेडी बॅग तशीच आहे ठेवलेली, कारण की एवढे जेवढे कपडे लागत होते तेवढेच मी काढत होते. त्यामुळे जे आता राहिलेलं आहे कपडे वगैरे, बॅगा वगैरे सगळं पॅकिंग करून घेते. गावकडचा व्ह्यू हे बघा, मस्त शेतीच आहे आणि शेतामध्ये आहे तूर, कापूस.
सगळीकडे तूर कापूसच आहे. आणि असं आज ना खूप आभाळ आहे, त्यामुळे आज पाऊस पण येत आहे बारीक बारीक. मस्त आहे, एक नंबर, छान वाटते, एकदम शांत. बघा तुम्हाला ना आमच्या इथं ना पिल्लं दाखवते. अं, कुत्र्याची कुत्र्याची पिल्लं आहेत, एवढे सारे आहेत ना, दहा पिल्ले आहेत बघा, दहा. एवढे क्यूट क्यूट आहेत ना का विचारू नका, खूपच. हे बघा कसे झोपले जातात, सारखे आमच्या दारात येतात आणि व्ह्यू सारखा त्यांच्या मागं पडतो. व्ह्यूला खूप मजा वाटते. किती सारे पिल्लं आहेत, बापरे बाप. बघा कसे झोपलेत, दहा पिल्लं आहेत हे, दहा. बापरे, पिल्लं आहेत ना, दोन आहेत ती कुत्र्या, त्यांचे पाच पाच पिल्लं आहेत, म्हणजे दहा पिल्लं आहेत. <laughs> भयानकच एक नंबर. आणि सारखे पिल्लं ना इकडे येत असतात, व्ह्यू सारखं त्यांना हे करतो, त्यामुळे सारखे पडत येतात मागं. मग ते कुत्रे बाहेर निघाले की पडतो व्ह्यू, मला खूप मजा वाटते. चला आता काहीतरी स्वयंपाकाची तयारी. काय करते तांदूळ?
हम्म. तांदूळ निवड ना तुझ्यासोबत न्यायला.
हो ग, हा हा हा, राहू दे नंतर.
तू घेऊन जाते ना? जाय की मग.
ते मस्त आहेत ना तांदूळ, कसले भारी आहेत ना, काही कचराही नाही जास्त.
मग बघ ना. मग काही कचरा नाही, एकदम साफ हात बघ.
आई मस्त तांदूळ देणार आहे सोबत माझ्या, है नाही?
हम्म.
आणि निवडून नाडून देत आहे बिचारी, चाळून पण दिलेत सगळे, एवढे नाही नेत पण मी. आई आता तसं तयारी चालू आहे गावाला जाण्याची, है नाही?
एवढे घेऊन जाय बाई. हम्म.
गावाला म्हणजे पुण्याला. तर आई देणार आहेत माझ्यासोबत तांदूळ, तर बघू शकता बिचारीने एवढे तांदूळ मस्त चाळून बिळून दिलेले आहेत. असं असते आईची माया. <laughs> तिला वाटतं मुलं तर खूप हे आहेत, खात नाहीत. आम्ही ते जिरा राईस वगैरे घेत खात असतो ना, तो लागतो त्यांना. पण कशाला आपण खायचं काय ते नाही का. छान हे पण चा ता तांदूळ छान लागतो आहे. याची खिचडी खिचडी वगैरे पण खूप छान होते, परत इडल्या पण मस्त होतात. तर मुलं त्यांना मोकळा लागतो ना, तर मग आम्ही तो कोलम खात असतो, कोलम राईस. पण हे पण खूप मस्त तांदूळ आहेत, एकदम भारी. बघू शकता तुम्ही, बघा किती छान आहेत ना. त्यामुळे म्हटलं आईला दे मग चालते, कारण की इडल्या वगैरे होतात, परत आपल्या तांदळाच्या भाकरी वगैरे करायचं असलं ते पण होते, आणि भरपूर काही मस्त होते त्याच्यामुळे. आणि अजून काय असतं तांदळाचं, हा डोसे वगैरेसाठी कामं येतात, इडल्यासाठी कामं येतात. तर म्हटलं आईला दे मग, मी घेऊन जाते म्हटलं एवढे तांदूळ. तर चला याच्यामधले माझ्या बहिणीला पण थोडे द्यायचे असतात, परत भावाला पण द्यावं लागणार. मग आता काय ट्रॅव्हल्सनीच जावं लागतं, त्यामुळे काही प्रॉब्लेम नाही. डिक्कीमध्ये टाकून दिली की टेन्शन नाही, त्यामुळे घेऊन जाणार आहे मग एवढे तांदूळ मस्त.
तर आई बाबाला वाटते काय काय द्यायचं मुलीसोबत. तर आईने मस्त शेंगा पण आणल्या, तांदूळ पण देणार आहे. तर सासूबाईंनी पण डाळ वगैरे दिलेली आहे तुरीची. काल मी तिकडून आले सासरवाडीवरून, त्यामुळे आत्याबाईंनी पण सासूबाईंनी माझ्या डाळ वगैरे दिली तुरीची. तर चला आता पटापट पॅकिंग करून घेते. आधी मी चपात्या बनवून घेते, डब्बा आमचा. तर पॅकिंग म्हणजे जे काही होते कपडे ते मी पॅक केलेले आहेत. आता एवढं एका पोत्यामध्ये तांदूळ वगैरे शेंगा घेणार आहे बांधून व्यवस्थित, आणि मग रिक्षाच करायचं स्पेशल. तर आई बाबा पण मला सोडवायला येणार आहेत दोघं पण. आधी बाबा यायचे अगोदर, आम्ही अमरावतीला जायचो तेव्हा, पण आता इथंच आहे जवळ पाच किलोमीटर अंतरावरती ट्रॅव्हल्स येणार आहे. त्या त्यामुळे ना आई पण येणार आहे. आणि हा इकडे बघा व्ह्यू बघा कसा कुत्र्यांच्या पिल्ल्याच्याच मागं आहे दिवसभर.
अगं टोपलं.
चावतील ना तुला ते डॉगी पिल्ल.
कसं वाटतंय?
हम्म
जाते ना, जा- जात तर आहे का?
हँडवॉश केले का?
माणूस
हां, व्यवस्थित हात धु. ते डॉगीचे पिल्लांना पकडलं ना तू.
मग बोलतोय दादा, हे ना कुत्र पेतात पण.
हम्म आणि हे बघा गावाकडचं वातावरण. हां, तोंडात नाही टाकायचं, कुत्रे पेतात ना ते उघड असते तर. आणि हे बघा गावाकडचं वातावरण मस्त, गाई वासरं मस्त मस्त असं शांत वातावरण असतं. बघू शकता तुम्ही मस्त गाई वासरी चारत आहेत, चरत म्हणजे गवत वगैरे खात आहेत. या आई बाबांचं घर. सकाळ सकाळी मस्त मी रांगोळी काढली होती, आता उद्यापासून तर आईच काढणार आहे. तर असं आहे बघा, वरती टेरेसवर आहे, टेरेस आहे.
पाऊस किती आला होता? पाऊस किती आला?
इथे असं एक केलेलं आहे कंपाऊंड टाईप.
ए, काय चालू आहे?
काय चालू आहे? झोपले ते आता, राहू दे.
नाही.
हम्म झोपले रे बापरे, किती सारे पिल्ल आहेत.
हे दोन्ही ना, हे हे दोन्ही हे इकडे गेले ना, लपून लपून मी नव्हता तर दहा आहे दहा.
हम्म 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 असं बघ किती पिल्ल आहेत, मस्त येऊ येऊ करतात. हम्म आणि इकडे व्ह्यू, ते पिल्लाच्या मागे. चल व्ह्यू, चल जायचं आता थोड्या वेळाने. इकडे आहे असं घर आहे मस्त.
थोड्या वेळाने.
इकडे आई तांदूळ निवडत आहे. चला मग आता बाबा, चला मग आम्ही जातो.
पाहिजे का ते?
हा बाबा येणार आहेत सोडायला, है ना आई?
हो चल ना आता मी पण सोबतच येते तुझ्या.
चल मग आई. हा आई पण येणार आहे आम्हाला सोडवायला कोल्हापूरपर्यंत, है ना?
हम्म. हो
तिथून मग आम्ही जाऊ ट्रॅव्हल्समध्ये.
ऑटो केला ना स्पेशल.
हां, ॲटो केला स्पेशल मस्त. आता हा किट्टूची पण तयारी चालू आहे.
चल आता मी दार लावते हं, पाठीमागचं.
हा चल, हा चालते, थांब बॅग घेऊ दे.
ते सबन लावतो का? दाखव, बॅग दाखव.
चलो अभि.
चलायचं का? झाली का तयारी आता?
हम्म झाली झाली.
चला
हम्म
बघ.
तुझा मोबाईल घरीच का?
हे धर का त्यांनी असं घे ना ते, हे घे तिकडे.
हे कशाची आहे गुढी? तर चला आता मी निघाले मस्त. आई बाबा आम्हाला सोडवायला येत आहेत. ॲटो केल्या रिक्षा, तिथून मग आम्ही ट्रॅव्हल्सने जाणार, है ना व्ह्यू?
हा
चलायचं का आपल्याला पुण्याला?
हा चालू.
पुण्याला कधी यायचं मग?
चलो भाई अभी पुणे को.
पुण्याला कधी यायचं? ग. हम्म, हम्म, हम्म.
हा चला
चला घे बॅग बॅग घे.
प्रिया, चल चालले मी, चला आई. हा चला वहिनी, बाय बाय. काय झालं?
ते यंत्र त्याला इथं ठेव.
मम्मा, हे अंकल काय बोलत होते?
हा
हे त्याला पडे नाही येत ना, आणि ना हा इकडेच जाऊ दे.
हम्म.
कोणते कोणते अंकल बोलत होते?
हा ना, कोणते अंकल?
हे हे वाले आप- हे आप्पा बोलत होते ना त्याला त्याला इकडेच राहू दे, मी होमवर्क मस्त शिकवतो.
हा हा हो का?
हा.
अरे की तू राहशील का उन्हाळ्यात?
हा, किती महिने राहशील तू?
हा, किती महिने राहशील?
दोन महिने? दोन दोन महिने नाही माझ्याकडे. हा, चांगला आहे.
विहू मंचुरियन खाणार आहे? अरे खूप कसं आहे कसं भेटतो. तर हे बघा फ्रेंड्स, मग इथं आम्ही आलेलो होतो ट्रॅव्हलमध्ये बसायला. तर मुलांना दिसले इथं पाणीपुरीची गाडी, मंचुरियन. तर मग विहूने घेतले मंचुरियन आणि किट्टू आणि आई बघा इकडे पाणीपुरी, म्हणजे किट्टू पाणीपुरी खात आहे, आई बसलेली तिच्या. तर ठीक आहे फ्रेंड्स, यानंतर मस्त आम्ही ट्रॅव्हल्समध्ये बसलो. नंतर काही मग व्हिडिओ मी शूट नाही केला. तर आजचा ब्लॉग तुम्हाला आवडला असेल तर प्लीज लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. आता जे पुढचे जे ब्लॉग आहेत ते पुण्यामधले तुम्हाला दिसतील. तर ठीक आहे फ्रेंड्स, भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय बाय, टेक.